इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल, तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
संघर्ष आणि जबाबदारीचे नाव म्हणजे आयशा राऊत होणार नवदुर्गा पुरस्कार 2025ने सन्मानित. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही शासकीय, निमशासकीय तसेच विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या आदर्श महिलांचा नवदुर्गा पुरस्कार देऊन गौरवण्यात येतो. आपल्या जीवनात संघर्षातून आणि जबाबदारीतून व्यक्तिमत्व घडवणाऱ्या अलायन्स हॉस्पिटलच्या कर्तव्यप्रिय सीईओ आयशा राऊत यांना जाहीर करण्यात आला. 12 ऑक्टोबर 2025 रोजी नाबा घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा सन्मान करण्यात येणार आहे. सांगली जिल्ह्यातील आणि शहरापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या कवलापूर गावात 30 जून 1976 रोजी जन्मलेल्या आयशा राऊत या अल्पसंख्याक समाजातील मुस्लिम कुटुंबातील आहेत. प्राथमिक शिक्षण हे सांगलीतील माधवनगर येथे झाले, तर पुढील शिक्षण आर्मी कॉलेजमध्ये झाले. वसंतदादा पाटील इन्स्टिट्यूट, सांगली येथे पोस्ट ग्रॅज्युएट MBA HR, पुण्यातील DY Patil MHA पूर्ण केले. शिक्षणानंतर 2005 साली ॲस्टर आधारला नोकरी स्वीकारल्यानंतर 2021पर्यंत 16 वर्ष अविरतपणे जबाबदारी सांभाळली. त्यानंतर 2022-23मध्ये कोल्हापूर कॅन्सर सेंटर येथे प्रमुख प्रशासकीय अधिकारी या पदाची जबाबदारी सांभाळली. पुढे जाऊन 2024मध्ये अलायन्स हॉस्पिटल, इचलकरंजी येथे मुख्य कार्यकारी अधिकारी पदभार स्वीकारला आहे. आजोबा प्रसिद्ध शीघ्रकवी लहरी हैदर यांचा सामाजिक प्रबोधनाचा वारसा असल्यामुळे आजोळी घरी सांस्कृतिक वारसा जपण्यात काम आजही आपली पिढी करत आहे, हे विशेष असल्याचे आयशा राऊत यांनी सांगितले. अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील असतानाही बेगडी रूढी परंपरा यांना तिलांजली देत सर्व धर्माच्या धार्मिक, आध्यात्मिक गोष्टी व्रतवैकल्ये करतात.
जीवनात अनेक संकटे आली आणि त्यांना धैर्याने तोंड देत दोन मुलांना चांगल्या शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले. अनेक सामाजिक कार्यात सहभागी होत तन मन धनाने सहकार्य केले. 2005पासून रुग्णालय प्रशासनात प्रशासक म्हणून आपल्या करिअरची सुरुवात करताना आज अलायन्स हॉस्पिटलच्या CEO पदाचा कार्यभार सांभाळत आहेत. आयशा राऊत यांनी हॉस्पिटल आणि हेल्थकेअर मॅनेजमेंटमध्ये व्यवस्थापन पदवी मिळवली आहे. त्या सध्या हॉस्पिटल मॅनेजमेंटमध्ये PhD करत आहेत. त्यांनी ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये वरिष्ठ प्रशासक आणि ॲस्टर व्हॉलंटियर विभाग प्रमुख म्हणून काम केले आहे. DM healthcare दुबईने त्यांना ॲस्टर व्हॉलंटियर वर्क आणि ॲस्टर स्वयंसेवक ग्रुप लीडरशिपसाठी दोन पुरस्कार प्रदान केले आहेत. सकाळ न्यूज कोविड वॉरियर पुरस्कार, राधानगरी भूषण पुरस्कार, भारत ज्योती राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार, पूर आपत्ती निवारण काम, कोविड वर्क अँड रोड सेफ्टीसाठी त्यांना दिलेले योगदानासाठी त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यातील ग्रीन कॉरिडॉरच्या दुसऱ्या हृदय कोडीवरच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्हाधिकारी आणि SP यांनी त्यांचा सन्मान केला आहे. 2024च्या पूरमदत शिबिरामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. गेल्या 20 वर्षापासून त्या रुग्णालय प्रशासनात विविध पदावर योगदान देत आहेत. या उत्कृष्ट कार्याची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या वतीने नवदुर्गा पुरस्कार 2025 जाहीर करण्यात आला आहे. याबद्दल बोलताना आयशा राऊत यांनी Police of India न्यूजशी बोलताना सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आपलं नाव?
माझं नाव आयेशा राऊत.
आपला जन्म?
माझा जन्म 1976 सालचा, सांगली जिल्ह्यामध्ये माझा जन्म झाला आहे आणि माझे आई बाबा शेतकरी कुटुंबातले आहेत. आई माझी कोल्हापूरची आहे आणि बाबा माझे कवलापूर. त्यामुळं घरात शेतकरी वातावरण आहे आणि शैक्षणिक वातावरण पण आहे. माझे पणजोबा कोल्हापूर जिल्ह्यातले किंबहुना महाराष्ट्रातले म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही आहे, शीघ्रकवी लहरी हैदर. आणि त्यांच्यामुळं आम्हाला सांस्कृतिक आणि सामाजिक वारसा लाभलेल्या घरात माझा जन्म झालाय. ही माझ्यासाठी खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि 2002 साली माझं लग्न झालं आणि मी परत कोल्हापूर जिल्ह्यात आले आईच्या माहेरी आणि हॉस्पिटल इंडस्ट्रीमध्ये 2005 पासून मी कार्यरत आहे प्रशासनामध्ये. आणि पहिला माझा जॉब जो सुरू झाला मंगळवार पेठ आधार नर्सिंग होममधून आणि आज अलायन्स हॉस्पिटलला मी वरिष्ठ कार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहतीये. खूप वेगळं क्षेत्र आहे, चॅलेंजिंग क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये महिलांचं प्रमाण कमी आहे, तर जास्तीत जास्त महिलांनी या हॉस्पिटल ॲडमिनिस्ट्रेशनच्या क्षेत्रामध्ये यावं आणि महिलांना त्यांचं कर्तृत्व सिद्ध करण्याची खूप चांगली संधी हॉस्पिटल प्रशासनाच्या कार्यामध्ये आहे.
खूप वेगवेगळे अनुभव मी घेतले आणि प्रशासकीय अधिकारी हॉस्पिटलसाठी म्हणून काम करताना सामाजिक नाळ बांधत समाजासाठी खूप वेगवेगळ्या स्तरावर मला काम करायला मिळालं. त्यातलं प्रामुख्याने म्हणजे 2018चा जो फ्लड आला, त्यामध्ये मला इचलकरंजीमध्ये, आता मी अभिमानानं सांगू शकते की राजापूरवाडी हे खूप हाय रिस्क फ्लड एरिया क्षेत्र होतं आणि त्यावेळेला जिल्हाधिकारी साहेबांनी मला इंडियन नेव्हीच्या ज्या ट्रूप्स होत्या त्यांच्याबरोबर रेस्क्यू टीममध्ये समाविष्ट करून घेतलं आणि आम्ही 16 तासाचं ते रेस्क्यूच्या इव्हेंटमध्ये होतो आणि एक आई आणि एक बाळाला रेस्क्यू करायचं होतं आणि माझी मुलगी हे त्यावेळेला टायफॉईडनी आजारी होती. खरं आईचं कर्तव्य मोठं होतं आणि माझ्या मुलीनं मला प्रेरणा दिली की आई, मला इथं पाहणारे सगळेजण आहेत, खरं ते बाळाला जाऊन वाचवणं हे खूप महत्वाचं आहे. आणि त्या प्रेरणेतनं मी तो रेस्क्यू टीममध्ये सहभागी झाले आणि त्यावेळेला जिल्हाधिकारी साहेबांनी पण मला खूप चांगलं प्रोत्साहन दिलं. त्यानंतर जेव्हा कोल्हापूर कॉलिंगला माझा नंबर गेला, त्यावेळेला खूप लोकांचे आम्हाला प्रतिसाद आले आणि फ्लडमधलं आमचं 2018चं काम नावाजलं गेलं. त्यामध्ये मला सकाळचा पुरस्कार मिळाला. 2019 साली जेव्हा कोविड आला, त्यावेळेला माणुसकीच्या बियॉन्ड जाऊन काम करण्याची संधी मिळाली आणि हिंदू शास्त्राप्रमाणे मला मंत्राग्नी देण्याची सुद्धा संधी मिळाली आणि खूप वेगळा अनुभव होता. आणि आजोबा माझे सत्यशोधक आणि प्रबोधनकार असल्यामुळं घरातला कुठलाच विरोध नव्हता मला. आणि माझ्या मुलांच्या पाठबळामुळं आणि माझ्या किंबहुना घरचं जे वातावरण आहे त्या प्रोत्साहनातनं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि मी तो निर्णय घेऊन कोविडमध्ये मला बरेच मंत्राग्नी करण्याची संधी मिळाली आणि कोविडसाठी म्हणून मला मग भारत ज्योती पुरस्कार राज्यस्तरीय सुप्रियाताई सुळेंच्या हस्ते मिळाला बारामतीमध्ये. त्यानंतर 2020चा पुन्हा फ्लड मी पाहिला, त्यामध्ये खूप मला काम करायला मिळालं. आधार नर्सिंग होम ते ॲस्टर आधार, नंतर कोल्हापूर कॅन्सर सेंटर आणि आता अलायन्स हॉस्पिटल इचलकरंजी असा माझा प्रवास सुरू आहे. गेली 22 वर्ष झालं मी या क्षेत्रात प्रशासनाच्या काम पाहतीये. खूप वेगळं क्षेत्र आहे. किंबहुना मी सगळ्या महिलांना आवाहन करीन की हे कुटुंब चालवण्यासारखाच हा भाग आहे. वेगवेगळे विभाग आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या विभागांची स्थापना कशी करायची, त्यातनं आउटकम कसं घ्यायचं आणि एक पूर्ण हॉस्पिटल एक नावारूपाला आलेलं ते कसं आपण उदयाला आणायचं, म्हणजे खूप आव्हानात्मक ह्या गोष्टी आहेत आणि ह्या करायला मला संधी मिळते आहे. मी आनंदाने हे सगळं करते आहे. डॉक्टर कित्तुरेंनी मला इकडे इचलकरंजीमध्ये अलायन्स हॉस्पिटलसाठी काम करायची संधी दिली आणि सगळ्याच डायरेक्टर्सची मी खूप मनापासून आभारी आहे की त्यांनी एक स्त्री म्हणून माझ्यावर जो विश्वास टाकला, त्यास पात्र ठरण्यासाठी मी माझं 100% देते आहे. आणि एक आई म्हणून, एक मुलगी म्हणून आणि एक वरिष्ठ कर्मचारी म्हणून ह्या तिन्ही फळ्यावर काम करताना कुटुंबातनं जो वारसा मिळालाय, प्रामाणिकपणा, कष्ट आणि सच्चेगिरीनं काम करण्याची जी भावना आई वडिलांनी आमच्यात रुजवली आहे आणि ह्या सगळ्यामुळं आज मी आनंदाने ह्या क्षेत्रात काम करते. इचलकरंजीच्या वासियांसाठी मला योगदान द्यायला आणि सेवा करायची जी संधी मला मिळाली आहे, त्यासाठी मी अलायन्स हॉस्पिटलच्या सगळ्याच डायरेक्टर्सची आणि इचलकरंजी वासियांची खूप खूप मनापासून आभारी आहे.
माझे पणजोबा हे महाराष्ट्रातील शाहीर आणि कवी होते. त्यांच्या साहित्यिक परंपरेचा वारसा मला लाभला आणि मला शब्दांमध्ये आज माझ्या भावना व्यक्त कराव्याशा वाटतात. आणि एक छोटंसं कवन लिहिलेलं आहे. सुखदुःखाच्या हिंदोळ्यावर प्रगतीसाठी झगडते, सुखदुःखाच्या हिंदोळ्यावर प्रगतीसाठी झगडते, देवीसारखी नवतेज घेऊन प्रत्येक संकटात मी नवदुर्गा बनते, प्रत्येक संकटात मी नवदुर्गा बनते. आईची माया, कुटुंबाचं बळ, माझ्या कर्तृत्वात आहे देवतेची झळ, माझ्या कर्तृत्वात आहे देवतेची झळ. सेवेच्या वाटेवर चालत राहते, सेवेच्या वाटेवर चालत राहते. ज्ञान आणि संवेदनांनी समाज मी घडवते, ज्ञान आणि संवेदनांनी समाज मी घडवते. धन्यवाद. घरात सांस्कृतिक आणि सामाजिक वारसा असल्यामुळं आम्हाला सगळ्या ज्या काही भावना असतात त्या आम्ही काव्यात्मक स्वरूपातच बोलत असतो घरी पण, आणि वेगळा आनंद असतो या सगळ्या गोष्टी. त्यामुळं कुटुंबाचं पाठबळ महिलेला मिळणं हे खूप मोठं प्लस पॉईंट आहे आणि ते मला मिळतंय आज माझ्या आई वडिलांच्याकडून, माझ्या मुलांच्याकडून. आणि मी खूप आनंदी आहे की मला आज समाजासाठी सेवा करायला, हॉस्पिटलसारख्या क्षेत्रामधून काम करायला संधी मिळते.
मॅडम, आज जो आपल्याला नवदुर्गा अवॉर्ड्स जाहीर झालेला आहे पोलीस मित्र असोसिएशन वेद फाउंडेशनच्या माध्यमातून, त्याच्याबद्दल आपलं थोडक्यात मत.
हा जो पुरस्कार मला मिळतोय, नक्कीच हा माझ्या पुढच्या वाटचालीसाठी प्रेरणादायी ठरणार आहे, ह्यात निर्विवाद मी सांगेन. आणि ह्या पुरस्कारासाठी जेव्हा माझं नामांकन झालं तेव्हा एक वेगळा आनंद होता की आपण 20 ते 22 वर्ष ज्या ह्या क्षेत्रात योगदान दिलंय आणि ते कुठंतरी आपल्याला सराहना होणं सामाजिक स्तरावर, त्यामुळे आणखीन म्हणजे हिरिरीने काम करायची प्रेरणा माझ्यात निर्माण झाली आहे आणि तो उत्साह द्विगुणित झालाय. आणि आत्ताचा जो नवदुर्गा आणि नवरात्रीचा जो हे दिवस आहेत ना, यामध्ये खूप उत्साह आहे सगळा आणि ह्याच्यात मला हा पुरस्कार आज मिळतोय, त्यासाठी मी खरंच पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशन यांची खूप आभारी आहे की त्यांनी मला या पुरस्काराच्या पात्र समजलं आणि मला या पुरस्कारासाठी त्यांनी नामांकित केलेलं आहे.
पोलीस मित्र वेद फाउंडेशन. Thank you madam.
धन्यवाद.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.